कुठे गेला तो?
गेला, उडाला का बाळा.
चावतात रे बाबा.
हे घे फोन तुझा. तू फोनमध्येच राहा, मच्छर नको पकडू. तुला जमत नाही मच्छर पकडायला.
काय बघत?
आज ह्याची तब्येत थोडीशी नरम गरम आहे, त्यामुळे बघा काय चांगलं आहे. अजून कुठले लॉन्चेस होत आहेत. एक पोको F7 पण, I think F7 Pro पण लॉन्च होतो आहे.
कोणता?
तो पण मी बघतोय, पोको F7 Pro.
आता कोको कुठून आणतोस?
कोको नाही रे बाबा, पोको ही काय काय Poco Poco.
Coco.
Coco काय कुत्रा आहे का तो कोको? तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे गाईस. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ताच. खूप उशीर झाला आहे, 12:30 होऊन गेलेले आहेत आणि ब्लॉग खूप उशिरा चालू केला आहे मी, कारण की मी खाली होतो. जेवण वगैरे झाल्यानंतर थोडासा एक कंटाळा आला होता मला, त्यामुळे मग मी ब्लॉग शूट नाही केला आणि TV वगैरे बघत होतो. आणि उद्या शनिवार आहे, त्यामुळे मग मी जास्त वेळ TV बघितला आणि म्हणजे तेलाड्रामा बघितला त्यामुळे. आणि ही पण इकडेच आहे. आम्ही वरती येऊन एक झालं 15-20 मिनटं. काय का बायको, 15 मिनटं झालीत ना?
हो.
काय करते, काय करते ऐक.
कमी केलीस?
हो, केली कमी. आणि आज हिची तब्येत थोडी बरी नाही आहे, डोकं दुखतंय. आणखी आता वातावरण पण थोडं गरमीचं आहे, त्यामुळे ना गाईज थोडंसं होत आहे, म्हणजे डोकं दुखण्याचा प्रॉब्लेम खूप जास्त वाढला आहे. काय कसं ना? होय.
जाम डोकं दुखतंय.
जाम डोकं दुखतंय. 2 मिनटं आण फोन. कालच्या व्हिडिओला गाईज मस्त मस्त कमेंट केलेत लोकांनी. तू कुठे चालली?
मच्छर.
मला मारायचं चालले.
नाही रे हवा. तो मच्छर फिरतोय हवा.
मच्छर मारते की मला मारते?
हं?
मच्छर मारतेस की मला मारते?
भेंडी तुझ्याच का फिरतोय तो?
सुटला, उडाला तो. मच्छर पकडते.
अच्छा अच्छा. किधर गया वो?
उड गया वो.
कुठे गेला तो?
गेला, उडाला का बाळा.
चावतात रे बाबा.
हे घे फोन तुझा. तू फोनमध्येच राहा, मच्छर नको पकडू. तुला जमत नाही मच्छर पकडायला.
काय बघत?
आज ह्याची तब्येत थोडीशी नरम गरम आहे, त्यामुळे बघा तेल बिल लावून एकदम चंपी करून बसली आहे.
नाही जाम.
तेल तेल लावून लावून एकदम चंपी झाली आहे तिची. आणि उद्या संडे आहे गाईस, तर काय आजचा दिवस तर असाच गेला आहे.
संडे आहे आणि काय आहे उद्या?
उद्या गुढीपाडवा आहे, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून. हा गुढीपाडवा तर झालंच आहे, कारण की 12:30 वाजून गेले. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आणि काय, नवीन वर्ष, नवीन वर्षात ना, हां नवीन वर्ष, नवीन वर्ष सुरू होईल.
नवीन वर्ष.
मराठी महिन्याप्रमाणे नवीन वर्ष सुरू होईल आपलं.
पाठ पण जाम दुखतं माझं.
झोप जा जाऊन, चल झोप जा तू, जा पड तू.
बाबा दुखतं ना. तुला करू दे मला.
टिकली लावू नको नाही तर.
टिकली मग नाही होत रे.
मग
काय माहिती काय झालं.
झोप मग, हळू झोप. तर गाईस तिथे झोपते आणि मी पण जातो थोडा वेळ झोपायला. एसीची थोडी कूलिंग घेतो, गरम होतं आहे खूप म्हणून. नाही तर काय, नाहीतर मी पंखावरच झोपतो. AC मला जास्त नाही आवडत, गरम होतं तर मग लावावा लागतो AC. तर काहीच विचार करतो आता कुठला फोन घ्यायचा ते, त्याच्यावर बघूया आता पुढे सोनल काय बोलते त्याच्यावर.
कमेंट्स नाही आले?
आलेत कमेंट्स भरपूर, काय काय दोन या तीन कमेंट्स आलेत.
बघू दे.
बघ कमेंट्स काय काय आल्यात लास्ट व्हिडिओला. तर गाईज कमेंट्स बरोबर बऱ्यापैकी तुम्ही केलात, तर बघूया आम्हाला कुठला घ्यायला जमतो ते. तरी पण मी अजून शोधतोय. सॉरी गाईज, झोप येते मला. तर हां, ओप्पोवाला फोन आहे.
ओप्पो F29.
आणि इन्फिनिक्सचा कुठला तरी सजेस्ट केला आहे का रे? होय बायको,
हा
ओप्पो आणि इन्फिनिक्सचा.
दुसरा नाही दिसत मला.
दुसरा ओप्पो आणि इन्फिनिक्स आहे, मी बघितला आहे. तर गाईज तोच एक दोन फोनच तुम्ही सजेस्ट केलेत, पण तरी पण मी अजून फोन बघतोय की कुठला चांगला आहे, काय चांगला आहे, अजून कुठले लॉन्चेस होत आहेत.
अच्छा.
एक पोको F7 पण I think F7 Pro पण लॉन्च होतो आहे, तो पण मी बघतोय.
कोणता?
पोको F7 Pro.
आता कोको कुठून आणतोस?
कोको नाही रे बाबा, पोको ही काय card, Poco Poco Coco काय कुत्रा आहे का तो?
Poco Coco
कोको कोको नाही, पोको.
कोको पोको फ्लिपकार्टवर.
हां हां, हिला पोको गाईज, हिला पोको कंपनीचा मोबाईल आहे ते पण नाही माहिती काय रे.
पोको ना
हां, PO येस.
5G वाला.
हैं?
हे काय हे?
कितीला आहे तो?
अरे बाबा, तो लॉन्चच नाही झाला इंडियामध्ये अजून.
<laughs>
हसते बघ अशी.
वैसा कौन बोलेगा, मैं ढूंढने के लिए जा रही हूँ ना उधर.
तेरे को जाने को कौन बोला था?
अरे मला काय माहित पोको आणि फोको.
पोको फोको काय माहिती म्हणजे काय? तुला काय माहिती काय असतं मग?
अरे मला इथून थोडी नॉलेज आहे यार.
मग गाईज बघितलं, आता पोको बोलतो तर शोधायला गेली तिथे. जा झोप जा जाऊन, चल.
जर आलाच नाही तर तो शोधायला कशाला लावतोस ना मला?
अरे मग शोधायला लावतो मी, फक्त बोललो की येणार आहे तो पुढे.
अरे कधी येणार पण तो?
तर मला नाही माहिती डेट, लॉन्च डेट इंडियामध्ये कधी आहे, पण बाहेरच्या देशात लॉन्च झालाय तो.
मग कशाला बोलतोस मग? जे येणार ते बोल, जे पाहिजे ते जे पाहिजे ते बोलायचं.
हा मग तो तो पाहिजे ना, घ्यायचा आहे ना तो तो पण घ्यायचा आहे, विचार चाललाय माझा. तोच घ्यायचा, पण ह्या 2-3 महिन्यात ह्या आता पुढच्या महिन्यात लॉन्च झाला तर बरं होईल ना, असं. तर काय बघूया आता, ह्या महिन्यात लॉन्च, पुढच्या महिन्यात लॉन्च झाला तर तो घेईन, मग दुसरा कुठला तरी बघू.
दुसरा कोणता तरी बोल.
दुसरा तोच बोललो ना तुला, आयकू नियो 10R, तो बघ.
फ्लिपकार्टवर.
हां, माझं पण डोकं दुखतंय काही.
30 वाला.
फ्लिपकार्टवर नाही आहे तो, ॲमेझॉनवर आहे बाबा.
तूने बोला मुझे कि इस पे है, फ्लिपकार्ट पर है.
काय तू सोड ते, मी बघतो, तू नको बघू. कोको ए कोको.
हा वाला.
हा 29,000ला आहे, 29,000ला आहे.
मग फ्लिपकार्टवर एवढा महाग का दाखवला?
फ्लिपकार्टवर तो सेल नाही करत आहे, ॲमेझॉन आणि त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर सेल करतो तो. फ्लिपकार्टवर जे थर्ड पार्टीवाले असतात ना, ते विकतात ते 1-2 हजार रुपये महाग करून, त्यांना प्रॉफिट व्हावं म्हणून, समजलं? असं आहे. काय माहीत नाही ना. सोडा सोडा गाईज, आजचा ब्लॉग मग
कलर कोणता पाहिजे?
तो गोल्डनवाला, गोल्डन या सिल्वरवाला आहे ना,
ग्रे. हा हा वालाच.
हा चांगला दिसायला. तर गाईज, आई उठे जागेवरून. तर गाईज, आजचा ब्लॉग तर काही जास्त खास नसेल, कारण की व्हिडिओ बनवण्यामध्येच उशीर झाला आहे खूप, 1 वाजत आला आहे आणि मी जातो आता झोपायला, कारण की झोप तर खूप येते मला. आणि मेन म्हणजे हिला जीवन तब्येत ठीक नाही, मी पण जातो, मी पण जाऊन झोपतो, व्हिडिओ एडिट करतो थोडा, तुमच्यासाठी ब्लॉग बनवला थोडा, कारण की ब्लॉग मला जरा बनवायला लागतोच रोज. आणि मी बाकीचं घरातलं काय नाही दाखवत जास्त, आम्ही दोघं असतो तेव्हाच रूममध्ये आणि तेव्हाच ब्लॉग बनवतो मी. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया आणि असेच कमेंट करत राहा आणि उद्या 10:30ला व्हिडिओ बघा हा. तर चला, आजचा ब्लॉग एंड करतो, उद्या भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय नाही, बस एवढंच. चला बाय. ऐ बाय बोल.
Bye, good night.
Bye, good night.